सर्व घटकांना घटनेच्या माध्यमातून न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर. ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त मस्तगड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. या देशातील बहुजनांना, समाजातील सर्व घटकांना, वंचितांना, समाजातील सर्व घटनांना घटनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे, असं प्रतिपादन ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी केलंय. ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी चे शहर प्रमुख दुर्गेश कोठलीवाले, संजय रत्न पारके, रामेश्वर कुरील यांसह ठाकरे गट शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज महापरिनिर्वाण दिन जो आहे, खर तर या देशामध्ये आज आम्ही समस्त देशवासी जो स्वातंत्र्याचा श्वास घेतोय, आम्हाला जे वेगवेगळ्या प्रकारचे घटनात्मक अधिकार दिले आणि या देशामधली एक व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था असेल, सामाजिक असेल, जिला घटनात्मक आधार दिला, असे बाबासाहेबजी आंबेडकर भारतरत्न यांचं स्मरण करताना आम्ही त्यांनी आमच्यासाठी काय केलंय याची जाण ठेवली पाहिजे. आज या देशातील बहुजनांना, वंचितांना, समाजातील सर्व घटकांना घटनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. खर तर बाबासाहेबांचे थोर असे उपकार या देशावर आणि आमच्या सर्वांवर आहे आणि म्हणून समस्त भारतीयांनी बाबासाहेबांचे उपकार आपल्या कायम मनामध्ये ठेवावेत आणि बाबासाहेबांनी जो मार्ग आखून दिलेला आहे त्या मार्गावरून चालावं, असं मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं.